भगवान विष्णू म्हणतात की गरुड पुराणामध्ये मानवी जीवनाबद्दल कोणती कार्य कधी करावीत याबद्दल सर्व काही सांगितले आहे. विशिष्ट कार्य विशिष्ट वेळी केल्याने माणसाला कधीही संकटाचा सामना करावा लागत नाही व त्यांच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येते. तसेच माणसाच्या झोपण्याचा वेळ, उठण्याचा वेळ तसेच आंघोळ करण्यासाठी देखील वेळ निश्चित करण्यात आलेली आहे. असेच एकदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरातील शेषनागाच्या शय्येवर विसावले होते. त्यानंतर गरुड पक्षी त्या ठिकाणी येतो आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला विचारू लागतो, हे परमेश्वरा, या पृथ्वीला भेट देऊन आलो आहे. मी पाहिलं आहे की पृथ्वीवर अनेक लोक रोज आंघोळ करतात, परंतु तरीही ते दुःखी राहतात. त्यांच्या दुःखी होण्याचे कारण काय आहे? हे परमेश्वरा, कृपया मला सांगा की स्नान करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? आंघोळ कधी आणि कशी करावी? स्नान करताना कोणते मंत्र जपावेत? हे सर्व प्रश्न जाणून घेण्याची माझ्या मनात इच्छा निर्माण होत आहे. गरुड महालक्ष्मीला म्हणतात, हे माते, मी आज असेही पाहिले आहे की अनेक स्त्रिया रोज स्नान करून तुमची पूजा करतात, पण तरीही तुम्ही त्यांच्या घरात का राहत नाहीत? हे याचे कारण काय आहे? हे प्रश्न गरुडजींनी विचारतात. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, पक्ष्यांचा राजा गरुड, तू योग्य प्रश्न विचारला आहेस. आंघोळ करणे फार महत्त्वाचे आहे. या गोष्टी आपल्याला अगदी सामान्य, साध्या, सोप्या वाटतात, परंतु आपल्या पूर्वापार चालत आलेल्या प्रत्येक बाबतीमध्ये काहीतरी अर्थ दडलेला आहे. आपण त्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत, त्यामागील शास्त्र देखील समजून घेत नाहीत. आंघोळीने शरीर शुद्ध होते आणि मनुष्य पूजा वगैरे कर्मकांड करण्यास पात्र होतो. त्यामुळे माणसाने रोज आंघोळ करावी. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र गोष्ट सांगतो, तुम्ही ती लक्षपूर्वक ऐका. या कथेत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. असे सांगून भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगितले. एक कथा सांगितली जी सर्व मानवांनी लक्षपूर्वक ऐकली पाहिजे. ही कथा श्रवण केल्याने मनुष्याला शेकडो तीर्थक्षेत्र स्नान करण्याचे पुण्य प्राप्त होते. म्हणून तुम्ही सर्वांनीही ही कथा पूर्णपणे ऐकावी. पण त्याआधी या व्हिडिओवर पुढे जाण्याआधी तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये जय हरी लिहायला विसरू नका.
चला तर मग सुरुवात करूयात. भगवान विष्णू म्हणतात, पक्ष्यांचा राजा गरुड. ही प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होते. तिथे एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याला तीन मुली होत्या. आपल्या मुलींना कधीही काहीही कमी पडू नये आणि कधीही कमी पडू दिले नाही त्यांनी. त्यांना मोठ्या प्रेमाने लाडाने वाढवले होते. त्याच्या मुली स्वभावाने खेळकर होत्या आणि अतिशय सुंदर देखील होत्या. वडिलांनी सर्व कर्तव्य पार पाडली, आपल्या मुलींना सर्व काही दिले, परंतु त्यांनी एक चूक केली. ती म्हणजे त्यांनी आपल्या मुलीला शास्त्राचे आणि योग्य संस्कार आणि ज्ञान दिले नाही. आयुष्यात सर्व काही मिळूनही त्यांच्या मुलीचे आयुष्य अपूर्णच होते. ज्ञानाशिवाय मनुष्य पूर्ण होत नाही. पैसा, संपत्ती आणि सौंदर्य असूनही प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवे ते म्हणजे ज्ञान त्यांच्या मुलीकडे नव्हते. पण त्यांच्या तिन्ही मुली तरुण झाल्यानंतर शेठने आपल्या तिन्ही मुलींची लग्न एका चांगल्या कुटुंबात केली. तिन्ही मुलींचे पती मोठे उद्योगपती होते आणि ते सर्व राजवाड्यात राहायला गेले. तिघीसुद्धा आपापल्या घरी राहायला गेल्या. आपल्या घरी गेल्यावर त्यांचे भावी स्वागत करण्यात आले. त्यानंतर सर्व विधी पार पडले. तिघींचे सासरचे लोक त्यांचा आदर करत होते आणि त्या तिघीही इतरांशी प्रेमाने वागायच्या. त्यांच्या सासरच्या घरी प्रेमाने राहू लागल्या. तिघीसुद्धा सकाळी उशिरा उठायच्या, आंघोळ उशिरा करायच्या, कधीकधी आंघोळ न करता जेवायच्या, अधूनमधून पूजा करायच्या. सासूने त्यांना अनेक वेळा समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी त्यांचा सल्ला ऐकला नाही, त्यांचे काहीच ऐकले नाही आणि स्वतःचे काम करू लागल्या. पण जसा जसा वेळ निघून गेला तसा तसा त्या तिन्ही मुलींच्या सासरच्या घरात अडचणी निर्माण होऊ लागल्या. तिघींच्या पतींना व्यवसायात आर्थिक तोटा होऊ लागला आणि हळूहळू त्यांचा संपूर्ण व्यवसाय बुडू लागला. इतरांकडून कर्ज घेऊन व्यवसाय चालवायला सुरुवात केली, पण तरीही त्यांना तोटा सहन करावा लागला. त्यामुळे घरात सतत कलह होत होता. पुन्हा पुन्हा मारामारी होऊ लागली. जेव्हापासून या तिघी त्या घरात राहायला गेल्या होत्या तेव्हापासूनच त्यांच्या घरात संकटे येऊ लागली. तीनही बहिणींना त्यांच्या सासरच्या घरात पैशाची इतकी कमतरता की त्यांच्या घरातून सर्व काही गमवावं लागलं आणि त्या सर्व एका झोपडीत राहू लागल्या. परंतु तिघी बहिणींना झोपडीत राहणे पसंत नव्हते. त्यामुळे सासरचे घर सोडून माहेरी आल्या आणि वडिलांसोबत राहू लागल्या. परंतु घरी आल्यानंतर ही त्यांच्या सवयी बदलल्या नाहीत आणि घरी आल्यानंतरही तिन्ही बहिणी मोठ्या थाटामाटात जगू लागल्या. तिथेही तिघी उशिरा उठायच्या, उशिरा आंघोळ करायच्या, तर कधी आंघोळी करण्याआधीच जेवण करायच्या, कधी आंघोळ करायच्याच नाही.
त्यामुळे त्यांच्या वडिलांनाही तोटा होऊ लागला. त्यांचीही आर्थिक व्यवस्था ढासळू लागली. मग एके दिवशी भगवान विष्णू साधूच्या रूपात त्यांच्या दारात आले. त्या साधूचे प्रेमाने स्वागत केले, पाय धुवून नमस्कार केला. तेव्हा शेठला जवळ बोलवून साधूच्या समोर उभे केले आणि त्यांच्याबद्दलची संपूर्ण हकीकत सांगायला सुरुवात केली. साधूने शेठच्या तिन्ही मुलीकडे पाहिल्याबरोबरच त्यांना संपूर्ण सत्यकथा समजावले. त्या तिन्ही बहिणी भोवताली नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ होते, जे त्यांच्यासोबत फिरत होते. त्या कुठेही गेल्या तरी ती नकारात्मक ऊर्जा साथ सोडत नव्हती. साधू त्या शेठला म्हणाला, तुझ्या तिन्ही मुलींच्या सवयीमुळे त्यांच्या भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ आहे. या कारणास्तव त्या जिथे जात आहेत तिथे फक्त दुःख आणि संकटच येत आहेत. तुमच्या तिन्ही मुली खूप आळशी आहेत आणि त्यामुळेच त्या उशिरा उठतात, उशिरा आंघोळ करतात, आंघोळ न करता जेवण करतात आणि कधीकधी आंघोळही करत नाहीत आणि त्यामुळेच त्यांच्या आयुष्यात हे संकट येत आहेत. मग त्या साधूने त्या व्यापाऱ्याला आणि व्यापाऱ्याच्या मुलीला खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आणि त्यांना दररोज त्यांचे पालन करण्यास सांगितले. भगवान विष्णू म्हणाले, स्नानाचे चार प्रकार आहेत: ब्रह्मस्नान, देवस्नान, मानवस्नान आणि दानवस्नान. याचेही वर्गीकरण वेळेनुसार केले जाते. शास्त्रात ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे श्रेष्ठ मानले गेले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा तास आणि सूर्योदयाच्या ठीक 1.5 किंवा 2 तास आधी असतो, म्हणजेच पहाटे 3:30 ते 5. ही वेळ शास्त्रामध्ये दिवसाची सर्वोत्तम वेळ सांगितली गेली आहे, कारण यावेळी वातावरणात अद्भुत आणि चमत्कारिक ऊर्जा असते. हा काळ देवतांचा काळ आहे, म्हणून यावेळी देवाचे स्मरण करावे. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या स्नानाला श्रेष्ठ स्नान मानले गेले आहे. यावेळी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. असे केल्याने जीवनात सुखसमृद्धी येते आणि शांती प्राप्त होते. मानवी शरीर आणि मन दिवसभर ताजेतवाने राहते आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने सर्व व्याधी दूर होतात, आजारापासून सुटका होते, त्यांचे शरीर निरोगी राहते, तंदुरुस्त राहते. दुसरे आहे देवस्नान. पहाटे 5 ते 6 या वेळेत केलेल्या स्नानाला देवस्नान असे म्हणतात. सर्व पवित्र नद्यांचे स्मरण करून घेतलेले हे स्नान देखील सर्वोत्तम मानले गेले आहे. अशा वेळी आंघोळ केल्याने मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातील सर्व प्रकारची नकारात्मकता आणि वाईट गोष्टी दूर राहतात. देवस्नानामुळे वाईट गोष्टी दूर होतात. देवस्नानाच्या वेळी स्नान केल्याने शरीराबरोबरच मनही शुद्ध होते आणि पवित्र होते. यावेळी स्नान केल्याने धनाची वृद्धी होते, माणसाला सर्व सुखसोयी प्राप्त होतात, आकाशात तारे दिसतात. पहाटे केलेल्या स्नानाला देवस्नान म्हणतात. हे देखील सर्वोत्तम स्नान आहे. यावेळी स्नान केल्याने मानसिक शांती मिळते.
तिसरे स्नान म्हणजे मानवी स्नान. ते सकाळी 6 ते 8 या वेळेत केले जाते. या वेळेत केलेल्या स्नानाला मानवी स्नान म्हणतात. सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर केले जाते. या वेळेत स्नान करणे देखील चांगले मानले जाते. यामुळे शरीरात ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जेचा निर्माण होते, जी आपल्याला कोणतेही काम करण्यास प्रोत्साहित करते. परंतु सूर्य दिसल्यानंतर 2 तासांनी कधीही स्नान करू नये. ते म्हणजे चौथे स्नान, म्हणजेच सकाळी 8 नंतर स्नान करणे म्हणजे दानव स्नान. ते सकाळी 8 ते 12 या वेळेत करतात. हे स्नान अयोग्य आहे. यावेळी वातावरणात असलेली दैवी शक्ती खूप कमी असते, त्यामुळे माणसामध्ये उत्साह राहत नसतो आणि ऊर्जेची कमतरता असते. त्यामुळेच दिवसभर आळशीपणा जाणवत असतो. दिवसभर शरीरामध्ये सुस्ती जाणवते, ही भावना राहते. त्यामुळे कोणतेही काम करावेसे वाटत नाही. सकाळी 8 नंतर स्नान केल्याने व्यक्तीच्या जीवनात अशुभता येते, त्यांच्या शरीरात नकारात्मक ऊर्जा राहू लागते. असा माणूस जिथे जातो तिथे दुर्दैव त्याची पाठ सोडत नाही, दुर्दैव त्याच्या पाठोपाठ येते. तुझ्या 3 मुली सकाळी उशिरा आंघोळ करायच्या, त्यामुळे सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तुमची मालमत्ता देखील नष्ट होत आहे. जे लोक सूर्य उगवल्यानंतरही आंघोळ करत नाहीत त्यांच्या मनात राग, द्वेष, नकारात्मकता, कमजोरी आणि चिडचिड दिवसभर राहते आणि ज्यामुळे त्याच्या कामात अडचणी येतात. म्हणूनच रोज ब्रह्मस्नान करावे. तसेच मानवी स्नान करण्याचाही सल्ला दिला जातो. या पवित्र मुहूर्तावर दररोज उठून स्नान करणे पूर्ण भक्तिभावाने करावे. देवाची आराधना, प्रार्थना, पठण व सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. असे केल्याने आपल्या शरीरात तसेच मन शुद्ध होते, शरीर शुद्ध होते आणि पवित्र होते आणि आपल्याला अनेक समस्यापासून सुटका मिळते आणि आपल्यातील सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते आणि सुख समृद्धीचा मार्ग देखील मोकळा होतो. संध्याकाळी आणि रात्री आवश्यक नसल्यास अजिबात स्नान करू नये. भगवान विष्णू म्हणतात, आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या मंत्राबद्दल सांगणार आहे, ज्याचा जप स्नान करताना करावा. म्हणून या मंत्राचा जप करत जो कोणी स्नान करतो त्या क्षणी त्याची सर्व पापे नष्ट होतात, त्याचे दुर्दैव नष्ट होऊन त्याला सुखसमृद्धी प्राप्त होते. तो मंत्र पुढीलप्रमाणे आहे, लक्षपूर्वक ऐकावे. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु. याचा अर्थ असा आहे की हे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती आणि नर्मदा, सिंधू आणि कावेरी माता, तुम्ही सर्व माझ्या स्नानाच्या पाण्यात या. या मंत्राचा जप केल्याने सर्व तीर्थक्षेत्राचे स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी त्या शेठजीला स्नानाचे महत्त्व सांगितले. तेव्हा शेठजीच्या तिन्ही मुलींनाही आपली चूक समजली. त्या तिघीही आपल्या सासरी गेल्या आणि भगवान विष्णूंनी सांगितलेल्या स्नानाचे सर्व नियम पाळू लागल्या. सकाळी सकाळी ते नियम पाळू लागल्या तेव्हा तिघीही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करू लागल्या. सूर्यदेवाला अर्घ्य देऊ लागल्या. रोज सकाळी आंघोळ केल्याने त्यांचे शरीर शुद्ध झाले आणि नकारात्मक ऊर्जा देखील हळूहळू नष्ट झाली. त्यांच्या पतीचा व्यवसाय चांगला चालू लागला आणि त्यांनी गमावलेले सर्व वैभव त्यांना परत मिळाले. तिघी बहिणी आनंदाने राहू लागल्या. आपल्या आयुष्यात आंघोळीला खूप महत्त्व आहे. आंघोळीनंतर केली जाणारी पूजा ही सुद्धा सकाळीच झाली पाहिजे, तरच त्याची शक्ती मिळते. म्हणून मनुष्याने रात्री कितीही उशिरा झोपले किंवा कितीही काम असले तरी सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्नान आणि देवपूजा ही वेळेतच झाली पाहिजे, तरच तिचा आपल्यावर, आपल्या जीवनावर उपयोग होतो, नाहीतर आजारांना आमंत्रण. कारण मनुष्य जे काही कर्म करतो त्या प्रत्येक कर्मा महत्त्वाचे आहे. म्हणून स्नान, देवपूजा या कर्मांना पण तितकेच महत्त्व आहे. त्यामुळे रोज सकाळी लवकर आंघोळ करावी. सकाळी 8 नंतर स्नान करणे अशुभ आहे. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगितले होते. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला असे बघायला मिळतील. धन्यवाद.